देशाचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय. या निमित्तानं आपल्या पवित्र तिरंगी ध्वजाला वंदन करण्याकरता, सलामी देण्याकरता आपण सर्वजण उपस्थित आहात. बँकेचे सर्व कर्मचारी असतील, पत्रकार असतील, आपण सगळ्यांनीच झेंड्याला वंदन केलेलं आहे. हा देश पारतंत्र्यात असताना आपल्या पूर्वजांनी हौतात्म्य पत्करून या देशाला स्वातंत्र्य केलेलं आहे. आणि म्हणून ज्यांनी या देशाकरता रक्त सांडलं, ज्यांनी हसत हसत फासावर गेले, त्यांचं स्मरण तुम्हाला मला सगळ्यांना राहावं याकरता पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन राष्ट्रीय सण आपण साजरे करतो. आणि या राष्ट्रीय सणाच्या निमित्तानं आपला तिरंगा ध्वज आपण फडकवतो आणि त्याला सलामी देतो. ज्या ज्या देशामध्ये हिंदू बांधव आहेत त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी हा ध्वजवंदनाचा कार्यक्रम केला जातो. अशाच पद्धतीने आज आपण सगळ्यांनी हा कार्यक्रम साकार केला. आपण सगळेजण बँकेचे कर्मचारी आहात. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आज जवळजवळ सव्वाशे वर्षाकडे वाटचाल करत आहे. बँकेची आर्थिक स्थिती अत्यंत मजबूत आहे. आशिया खंडातली सगळ्यात मोठी बँक आहे. आपल्या सगळ्यांच्या सहकार्यातनं ही बँक अतिशय उत्तम चालवण्याचं काम आम्ही सगळे संचालक मंडळी करत असतो. असं सहकार्य पुढच्या कालखंडामध्ये आपल्या सर्वांचं लाभावं एवढीच अपेक्षा निमित्तानं व्यक्त करतो. आपल्याला नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा आणि प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. आज कर्मचाऱ्यांची संख्या थोडी कमी दिसते, त्यामुळं मला वाटतं जे कर्मचारी आले नाही त्यांना या ठिकाणी विश्लेषण द्यावं लागेल. वेगळ्या अधिकाऱ्यांना जे ज्या ठिकाणी ते ध्वजवंदनाला उपस्थित होते तिथला फोटो तरी कमीत कमी त्यांनी दिला पाहिजे. अशा प्रकारची शक्ती आपण या निमित्तानं करा. आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णासाहेब. सर्वांना या ठिकाणी विनंती, चहा घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये. सर्वांना विनंती.